धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या रेल्वे धुळघाट ग्रामपंचायत अंतर्गत मजुरांना काम उपलब्ध नसल्यामुळे ग्रामस्थांची उपासमारीची वेळ आली होती. यालाच अनुसरून ग्रामपंचायतचे सरपंच रामभाऊ भिलावेकर तसेच अमरावती जिल्हा परिषद सदस्य महेंद्रसिंग गैलवार यांनी धारणी तहसीलदार यांना ग्रामपंचायत स्तरावर त्वरित कामे उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन सादर केले. यालाच अनुसरून तात्काळ रेल्वे धुळघाट येथे वन विभागाच्या सेल्फवर काम सुरू करण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. स्थानिक मजुरांनी सरपंच राम भिलावेकर आणि जिल्हा परिषद सदस्य महेंद्रसिंग गैलवार यांचे आभार व्यक्त केले आहे. रेल्वे धुळघाट येथील मजूर कामावर काम करीत असल्याचे निदर्शनास येत असून राम भिलावेकर यांनी कामाची पाहणी करून काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेंद्रसिंग गैलवार यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त केले आहे. असेच गाव स्तरावर नागरिकांना कामे उपलब्ध झाली तर निश्चितच मेळघाटातील स्थलांतरण भविष्यामध्ये थांबून नागरिक स्थानिक क्षेत्रातच आपले जीवन जगू शकणार, याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.